बातम्यांचा गजर बघा फक्त Lok Najar News.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हटवू नये अशी मागणी करण्याकरिता गेलेल्या एका महिला पदाधिकाऱ्याला बेदम मारहाण करून त्यांच्या अंगावरील कपडे फाडल्याची खळबळजनक आणि तेवढीच संतापजनक घटना राजमाता जिजाऊंचे माहेर असलेल्या बुलढाणा जिल्ह्यात घडली. या घटनेनंतर मराठा समाज आक्रमक झाला असून अकोल्यात सकल मराठा समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात आलं आहे. या अकोल्यातील धिंग्रा चौकात हे आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी मराठा समाजाकडून तीव्र शब्दात रोष व्यक्त करण्यात आला. या घटनेची चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने महिला आणि पुरुष या आंदोलनात सहभागी झाले होते.
बुलढाणा जिल्ह्यातील चिखला या छोट्याशा गावामध्ये काल छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अवमान करण्याचा प्रयत्न केला गेला आणि तो थांबवण्यासाठी आमची जी भगिनी आहे त्या चिखला गावातील, त्या भगिनीवर जो क्रूर अन्याय केला, अत्याचार केला, तिचे कपडे फाडले, तिला व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला, त्या घटनेचा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने आम्ही तीव्र निषेध करतो आणि शासनाकडे ही मागणी करतो की त्या समाजकंटकांवर त्वरित कारवाई झाली पाहिजे. ही कारवाई ताबडतोब जर केली नाही तर अखिल भारतीय मराठा महासंघ व सकल मराठा महासंघाच्या वतीने तीव्र आंदोलन उभारण्यात येईल, अशा प्रकारची या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून अं, घोषणा करीत आहे.
महाराष्ट्राचे आराध्य देवता छत्रपती शिवाजी महाराज यांची विटंबना, यांच्या मूर्तीची विटंबना बुलढाणा येथील छोट्याशा गावामध्ये होत असताना आपल्या मराठा मावळीन ती समोर आली आणि त्या महिलेने स्वतःवर पूर्ण अन्याय अत्याचार सहन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला धक्का सुद्धा लावू दिला नाही. शेवटी तिकडल्या लोकांनी फक्त तिचा जे काही तिच्यावर अन्याय होता तो पाहिला. माझ्या शासनाला अशी विनंती आहे की त्या दोषीवर लवकरात लवकर जर कारवाई केली नाही तर अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने तीव्र आंदोलन होणार आहे आणि यासाठी शासन जबाबदार राहणार आहे. आज आम्ही सगळे अखिल भारतीय मराठा महासंघाचे पदाधिकारी इथे जमलेलो आहोत आणि त्यासाठी आम्ही ते निषेध करणार आहोत. मी माधुरी विक्रांत वाघमारे, अखिल भारतीय मराठा महासंघ विभागीय सरचिटणीस.